जरांगेंना मारण्यासाठी काय 3 प्लॅन केले होते, ते कसे ठरले होते, या संदर्भातली सर्व माहिती Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. गाडीनं ठोकून विषारी औषध देऊन मारण्याचा प्रयत्न होता असाही दावा जरांगे करतायत.
तुम्ही मला गाडी घेऊन द्या, आरोपी म्हणले, आम्ही गाडीनं गाडी ठोकतो. मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी, धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे एक जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिंगची, आहे, ती गाडी तुला मी देतो, नवी असो किंवा जुनी असो, आणि तुमचं चालू द्या किंवा तो त्यांच्या बरोबर आहे, तुम्ही हे तपासात उघडं पाडा. याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे. मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले, खूनच करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू, असं ठरलंय.